नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetisalla या शेतकऱ्यांच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती मी संजय आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याच बागेतली एक आज एक दोन चिंच पाहणार आहोत, गावरान चिंच. त्या गावरान चिंचाला कशा प्रमाणावर फळ लागले आपण ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. योग्य पाणी व्यवस्थापन आणि वातावरण निर्मिती जर चिंचासाठी योग्य झाली तर आपण पाहू शकता गावरान चिंचाला देखील कशा प्रकारे फळ लागू शकतं. आपल्याला देखील विश्वास बसणार नाही. एका एका झुपक्यामध्ये किती चिंच आहेत हे लक्षात घ्या, 10-10 चिंच आहेत. हे पहा, हे कशा प्रमाणावर फळ लागलेलं आहे. पान कमी पण फळ जास्त अशी अवस्था या झाडाची झालेली आहे. तर हे गावरान झाडाला जर योग्य व्यवस्थापन आपण जरी केलं तरी अशा मोठ्या प्रमाणावरती फळ लागू शकतं. ह्याचं जिवंत उदाहरण आपण समोर व्हिडिओमध्ये पाहू शकता. भरपूर अशा प्रमाणावर फळ लागलेलं आहे याला, कारण मागच्या वर्षी भरपूर असा पडलेला पाऊस. हे बघा, गळफाट्यापर्यंत याला फळ लागलेलं आहे. जमिनीपासून हे 4च फूट अंतर आहे वरती, तर 4 फूट हे पहा, गळफाटला देखील भरपूर असं फळ लागलेलं आहे. तर गेल्या वर्षी पडलेल्या व्यवस्थित पावसामुळे आणि आपण मे महिन्यात देखील एक 2-3 पाणी दिले होते, खत मात्र काही टाकलेलं नाही. आता यावर्षी आपण खताचे देखील नियोजन केलेलं आहे. मे महिन्यामध्ये खताचं नियोजन करून मेच महिन्यामध्ये पाणी देखील 2 ते 3 पाणी झाले पाहिजेत. आणि यावर्षी देखील चांगला पाऊस असल्यामुळे पुढच्या वर्षी 100% चांगलंच फळ भेटेल अशी अपेक्षा आहे. तर याच्यापेक्षा जर जास्त फळ आपल्याला पाहिजे असेल तर शेणखताचा डोस एकदा याला दिला पाहिजे. तर आणि याचे रिझल्ट आपण याच्यापेक्षा जास्त आपल्याला दिसतील. त्याच्यानंतर आपण समोर अजून एक झाड पाहूयात. हे देखील गावरानच आहे.
हे पहा, चिंचाची साईज छोटी आहे, परंतु तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता झाडाला फळ केवढ्या मोठ्या प्रमाणावर लागलेलं आहे. एका झुपक्यामध्ये 10 ते 20 चिंचा सरळ लागलेले दिसतात. तर इथं तर पहा, हे पहा, एवढ्या मोठ्या प्रमाणावर फळ मी पहिल्यांदाच बघतो यावर्षी. नुसती चिंचाच चिंचा दिसतात. गावरान देखील चिंच आपण त्याला योग्य व्यवस्थापन केलं तर भरपूर अशा प्रमाणावर फळ लागतं. याचं ज्वलंत उदाहरण आपण समोरच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. हे देखील झाड, दुसरं अजून देखील झाड पाहूयात. आता आपण याला पाणी दिलेलं आहे, त्याच्यामुळे याची साईज देखील थोडी गावरान चिंच असल्या तरी साईज वाढण्यासाठी खूप मदत होणार आहे या पाण्याची. भरपूर असं फळ लागलेलं आहे, भरपूर. सलग इथून तिथून प्रत्येक झाडाला यावर्षी फळ लागलेलं आहे. अशी क्वचित झाड आहेत की जिथं दाटी झाली आहे त्याला आणि झाडामध्ये सुटसुटीतपणा नाही, अशा झाडाला फळ लागलेलं नाही ज्याचं वय कमी आहे झाडाचं. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आजच्यासाठी हा एक गावरान चिंचेला लागलेलं भरमसाठ फळ असा हा व्हिडिओ आपण ह्याच्यामधून थोडी शेतकऱ्यांना पाणी नियोजन, खताचं नियोजन याच्याबद्दल परत एकदा उल्लेख करून हा शेतकरी मित्रांसाठी व्हिडिओ बनवलेला होता. ज्या शेतकरी मित्रांनी सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनल अजून, तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरीबद्दल येणाऱ्या स्कीम, चिंच शेती, सीताफळ शेती आणि नवीन आपल्या शेतामध्ये काय असेल तर त्याची माहिती अवश्य आपल्या यूट्यूब चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करेल. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.